संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. अंकलखोप जिल्हा परिषद गटातून भाजपाचे अभिषेक पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल. बुर्ली परिसरात उत्साहाचे वातावरण. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे माजी जिल्हा उपाध्यक्ष आणि बुर्ली गावचे सुपुत्र अभिषेक पाटील यांनी अंकलखोप जिल्हा परिषद गटातून आपली उमेदवारी जाहीर करत आज अधिकृतपणे अर्ज दाखल केला. मिशन जिल्हा परिषद 2026चा संकल्प घेऊन निवडणूक रिंगणात उतरलेल्या पाटील यांच्या समर्थनार्थ कार्यकर्त्यांनी यावेळी मोठी गर्दी केली होती. उमेदवारी अर्ज भरताना अभिषेक पाटील यांच्यासोबत भागातील ज्येष्ठ नेते आणि कार्यकर्त्यांची मोठी फळी उपस्थित होती. यामध्ये प्रामुख्याने प्रमोद मिठारी, विशाल जाधव, विशाल पाटील, धनंजय पाटील, चारुदत्त मिठारी, मुजावर मामा, चेअरमन तुकाराम पाटील, जालिंदर पाटील आणि नितीन पवार यांचा सहभाग होता. या सर्वांनी पाटील यांच्या उमेदवारीला पाठबळ दर्शवत विजयाचा विश्वास व्यक्त केला. यावेळी विकास फाटक, अक्षय सावंत, योगेश खिचडे, सुनील मिठारी, श्री मिठारी, गणेश जाधव, रवींद्र खिचडे, प्रज्वल गडदे, सूरज जाधव आणि प्रवीण पाटील यांनीही आपली उपस्थिती दर्शवली. तसेच बुर्ली भाजप अध्यक्ष प्रसाद पाटील, यशराज धनंजय पाटील, प्रतीक काळे, अक्षय जाधव, प्रज्वल राजे पाटील, अमित खुडे, सुयोग जाधव आणि पार्थ फाटक यासह अनेक युवा कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आणि विकास कामांना प्राधान्य देण्याचे आश्वासन अभिषेक पाटील यांनी यावेळी दिले.
माझं नाव अभिषेक अशोक पाटील, भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष आहे. अंकलखोप गटातून निवडणूक लढवत आहे जिल्हा परिषदची. बाबा देशमुख, आमचे नेते पृथ्वीराज बाबा देशमुख, संग्रामभाऊ देशमुख, शरदभाऊ देशमुख, शरदभाऊ लाड यांनी मला अर्ज भरायला सांगितलं होता. मी आज अर्ज दाखल केलेला आहे.